मराठा आरक्षणाची डेडलाईन आता काही दिवसांवर संपत येणार आहेत आणि सरकारच्या हालचाली आता वेग झालेला आहे. याविषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमदार बळवंत वानखडे. भाऊ, काय सांगाल, मराठा आरक्षण आता जी डेडलाईन सरकारने दिलेली होती ती आता संपत आलेली आहे.
आता नुकतंच अधिवेशनसुद्धा सुरू आहे. त्या अधिवेशनात चर्चा झालेली आहे. सत्ताधारी पक्ष चर्चा करतोय आणि विरोधी पक्षही चर्चा करतो आहे. सत्ताधारी पक्ष म्हणतो की मराठ्यांना आरक्षण द्यावं, पण आमचं म्हणणं आहे की मराठ्याचं आरक्षण दिलंच पाहिजे, परंतु जे काही कुठल्याही दुसऱ्या कॅटेगरीला बाधा न येता ते मराठ्याचं आरक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि सत्ताधारी जर म्हणत असेल आरक्षण द्या, तर मग ते मागतात कोणाकडे? त्यांनी विरोधकांनी खऱ्या अर्थानं मागणी करायला पाहिजे, पण सत्ताधारीच मागणी करत आहेत. हा नुसता ड्रामा चालू आहे आणि इच्छाशक्ती पाहिजे. इच्छाशक्ती असेल तर निश्चितच सत्ताधारी हे मराठ्यांना आरक्षण देऊ शकतात.
भुजबळ साहेब म्हणतात की मला गोळी मारल्या जाणार, पोलिसांचा असा अहवाल आहे. सत्तेमध्ये भुजबळ सुरक्षित नाही आहेत?
<laughs> भुजबळ साहेब तशी सुरक्षित नाहीत, कारण त्यांना स्वतःलाच वाटते ज्यावेळेस ते या बाकावरून त्या बाकावर गेले त्यावेळेसच त्यांच्या मनात असुरक्षितता राजकीय आहे, त्यामुळे ते अशा विधानं करून आपलं स्वतःचं अस्तित्व वाढवून घेत आहे.
19 डिसेंबरला भाजप आमदारांची रेशीमबागमध्ये बैठक होते आहे. अशी माहिती मिळते आहे की शिंदे गटाचे आमदार देखील त्या ठिकाणी जाणार आहेत. मात्र अजितदादा गट जो आहे तो एक वेगळ्या विचारधारेचा आहे. कसं पाहता तुम्ही या संपूर्ण प्रकरण?
हो, निश्चितच पक्षाची एक विचारधारा असते आणि पक्ष त्या विचारधारेनुसार चालतो. अजितदादा हे काही त्या विचारधारेचे नाहीत, नव्हते, परंतु
आता सत्तेत सहभागी झालेले आहेत, त्याच्यामुळे ते आमदारांसोबत जातील असं वाटतंय तुम्हाला?
मला वाटत नाही, कारण त्या विचाराचे ते नाहीत आणि त्या विचाराचे नसल्यामुळे ते जाणार नाहीत असं मला वाटतंय. माझं वैयक्तिक मत असं आहे.
नक्कीच अजित पवार गटाचे आमदार जे आहेत ते रेशीमबागच्या बैठकीला जाणार नसल्याचं मत यावेळी आमदार बळवंत वानखडे यांनी व्यक्त केलं आहे. छगन जाधव, Pudhari News, अमरावती.